नाव काय आपलं?
माझं नाव सुज्योतिका प्रकाश चव्हाण.
कुठून आलात?
मी तुळजापूर तालुक्यातील जळकोट या गावातून, आलियाबादी तंड्यातून आली आहे.
काय मागण्या आहेत आपल्या?
आमचा आज समाज हा ST प्रवर्गामध्ये आमच्या सगळ्या बंजारा समाजाचा समावेश करण्यात यावा यासाठी आंदोलन करण्यासाठी आलेला आहे. काही दिवसांपूर्वी, काल परवाच मराठ्यांना हैदराबाद गॅजेटनुसार कुणबी हे त्यांना प्रमाणपत्र देण्यात येऊन त्यांना आरक्षण देण्याचं राज्य सरकारने GR काढलेला आहे. त्याप्रमाणे आमची STमध्ये आमचा बंजारा समाजाचा समावेश व्हावा ही आमची खूप जुनी मागणी आहे आणि आम्ही ST प्रवर्गामध्ये सामील होण्यासाठी कसे सक्षम आहो, म्हणजे तो आमचा हक्क आहे, हे सिद्ध करण्यासाठी किती जुने पुरावे आमच्याकडे आहेत. 1871च्या इंग्रजांनी जे आमच्या समाजाबद्दल आदिवासी असल्याचं घोषित केलं आहे. 1931मध्ये जी पहिली जातीनिहाय जनगणना झाली, त्यामध्ये सुद्धा आमच्या समाजाचा समावेश हा आदिवासी समाजामध्ये करण्यात आलेला आहे आणि 73 वर्षापासून आम्ही ही लढाई लढत आहोत. आदिवासी समाजामध्ये प्रवर्गामध्ये समाविष्ट होण्यासाठी जे पाच निकष आवश्यक आहेत, ते सर्व आमचा समाज पूर्ण करतो. आमच्या समाजाची बोलीभाषा वेगळी आहे, पेहराव वेगळा आहे, खानपान संस्कृती वेगळी आहे आणि जी संपूर्ण देशभरामध्ये एकच बंजारा समाजाची एकच प्रकारची ती वेशभूषा असेल, जाती भाषा असेल किंवा संस्कृती आहे, ती एकसारखी आहे. आमचा समाज हा गावापासून वेगळा राहतो. तर हे सगळे निकष आम्ही पूर्ण करत असून सुद्धा एवढ्या वर्षापासून आमचा समावेश ST प्रवर्गामध्ये केला जात नाही. हैदराबाद गॅजेटमध्ये आमची नोंद STमध्ये होती. जेव्हा जातीनिहाय राज्याची रचना झाली, तेव्हा हैदराबाद सरकार आमची बंजारा समाजाचा ST प्रवर्गात समावेश करावा म्हणून केंद्रीय ST कमिशनकडे जाऊन आमची ती मागणी त्यांनी मांडली आणि त्यांचा पाठपुरावा करून आमचा बंजारा समाजाचा समावेश ST प्रवर्गात केला. परंतु महाराष्ट्राचं सरकार या बाबतीमध्ये अजूनही मागे पडत आहे, कारण आम्ही आदिवासी आहोत हे सिद्ध झालेलं असून सुद्धा महाराष्ट्र सरकार अजूनही आमची मागणी केंद्रीय ST कमिशनकडे व्यवस्थितरित्या मांडत नाही. त्यामुळे आम्ही हे आंदोलन आता परत करणार आहोत आणि आता जोपर्यंत हे आंदोलन मिळत नाही, आमची मागणी पूर्ण होत नाही, तोपर्यंत आमचा समाज शांत बसणार नाही. आरक्षण, ST आरक्षण हे आमच्या हक्काचं आहे आणि ते आम्हाला मिळायलाच पाहिजे. सेवालाल महाराज की जय! सेवालाल महाराज की जय!